जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यात असलेल्या भालेर येथील एमआयडीसीत 35 एकर जागेत 1200 रुपये कोटी गुंतवणूक करून उभारणार औषध निर्माण मेगा प्रकल्प. लवकरच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन करणार माजी आमदार चंद्रकांत रघुवंशींची अजित केलेला पत्रकार परिषदेत माहिती. नंदुरबार जिल्ह्यातील असंख्य बेरोजगारांना रोजगार मिळावा व स्थलांतराचे प्रमाण कमी व्हावे, यासाठी लवकरच 1200 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून जेआरएन फार्मा या औषध निर्माण मेगा प्रकल्पाची उभारणी करण्यात येऊन जवळपास जिल्हाभरातील 3000 लोकांना रोजगार उपलब्ध होणार असून, विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रकल्पाचे भूमिपूजन करण्यात येईल, अशी माहिती शिवसेनेचे संपर्कप्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे. महायुती सरकारने नुकताच अर्थसंकल्प सादर केला. अर्थसंकल्पातील योजनांची माहिती देण्यासाठी माजी आमदार रघुवंशी यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख किरसिंग वसावे उपस्थित होते. नंदुरबार तालुक्यातील भालेर येथील एमआयडीसीमध्ये उद्योग उभारणीच्या मेगा प्रकल्पाबाबत त्यांनी सांगितले की, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उद्योग मंत्री उदय सामंत यांना औषध निर्माण कंपनी उभारण्यासाठी प्रस्ताव पाठवला होता. त्यानुसार उद्योग व ऊर्जा, कामगार आणि खनिकर्म विभागाकडून निश्चित भांडवली गुंतवणूक पातळीच्या आधारावर प्रोत्साहन धोरण 2019च्या पॅकेज योजनेअंतर्गत मेगा प्रकल्प प्रस्तावाला मान्यता देण्यात आली आहे. प्रस्तावित औषध निर्माण मेगा प्रकल्पात जिल्ह्यातील असंख्य महिलांना देखील रोजगार उपलब्ध होणार आहे. जिल्ह्यातून असंख्य कुटुंब रोजगारासाठी शेजारच्या गुजरात व मध्य प्रदेश राज्यात स्थलांतर होत असतात. जेआरएन फार्मा या औषध निर्माण मेगा प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असल्याने स्थलांतराचे प्रमाण थांबणार असल्याचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले. धुळे विधानसभा मतदारसंघासाठी माझं नाव चर्चेत आहे. मी विधान परिषदेसाठी इच्छुक आहे. असे असले तरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जो निर्णय घेतील तो मान्य राहील, असे शिवसेनेचे संपर्कप्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
JRN pharma म्हणून माझी एक कंपनी मी रजिस्टर केली होती. मी महाराष्ट्र शासनाला प्रस्ताव दिला होता. मला हे शासनाने जर दिलं तर मी नंदुरबार सारख्या मागास जिल्ह्यामध्ये एक मेगा प्रकल्प लावण्याच्या मनस्थितीत आहे. महाराष्ट्र शासनाने मला ऑफर लेटर दिलंय आणि मी मागण्या केलेल्यातल्या काही मागण्या शासनाने मान्य केल्या आहेत आणि त्याच्याप्रमाणे लवकरात लवकर MIDC भालेरमध्ये JRN pharma कंपनीचं काम सुरू होईल आणि विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागायच्या अगोदरच या प्रकल्पाचं भूमिपूजन करण्याचा माझा मानस आहे. म्हणूनच आज तुम्हाला बोलवलं होतं आणि तुमच्या माध्यमातून नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेला शाश्वत करू इच्छितो की याच्या पुढे काही अंशी 3000 लोक माझ्या फॅक्टरीमध्ये रोजगार 3000 लोकांना उपलब्ध होणार आहे. 1200 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे आणि 1200 कोटी रुपयाचा हा प्रकल्प नंदुरबार जिल्ह्यात आल्यानंतर MIDC भालेरला सुद्धा चालना मिळेल आणि भालेर MIDC मध्ये भविष्यात शेकडो उद्योगधंदे जर सुरू झाले तर लोकांना रोजगारासाठी गुजरातमध्ये किंवा इकडं तिकडं स्थलांतर करायची गरज पडणार नाही. सगळं काही नंदुरबार जिल्ह्यामध्येच उपलब्ध करून देण्याचा आपला प्रयत्न आहे. मी स्वतः शिवसेनेमध्ये आहे आणि माझे नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब जो आदेश देतील, माझी मागणी आहे. माझं 12 विधान परिषदेच्या सदस्यांमध्ये माझं नाव होतं, आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी माझं नाव दिलं होतं, पण दुर्दैवानं त्यावेळच्या राज्यपालांनी त्यांचे अधिकार नसताना सुद्धा ती यादी थांबवून ठेवली आणि 12 लोकांना आमदारकीपासून जवळजवळ 2 वर्ष झाले वंचित ठेवलंय. आता तिचा निकालही लवकर लावला पाहिजे, कारण ज्या जागा भरायच्या पाहिजेत किंवा लोकप्रतिनिधींचा सहभाग जेवढा राहील तेवढा पक्षासाठी मदत असते. आताही आपण बघितलं या लोकसभेच्या निवडणुकीत नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिकेमध्ये प्रशासकाचं राज्य आहे आणि म्हणून नगरसेवक कार्यकर्त्यांची फळीच तयार झाली नाही पाहिजे तशी, आणि त्याचे दुष्परिणामही सत्ताधारी पक्षाला भोगावे लागले हे मान्य करावं लागेल. आणि म्हणून सगळ्याच लोकप्रतिनिधींच्या जागा ताबडतोब भरल्या गेल्या पाहिजे असं मला तरी वाटतं. धुळे विधानसभेसाठी माझं नाव अचानक आलं, पण मी विधान परिषद मागतोय आणि शेवटी या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मला जो निर्णय देतील त्या निर्णयाच्या अंमलबजावणी मी करेल असं मी ठरवलेलं आहे. महाराष्ट्राच्या सरकारने, महायुतीच्या सरकारने आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा लोकाभिमुख अर्थसंकल्प काल सादर केला आणि असंख्य योजना, माझ्या लाडकी बहीण योजना, माझ्या बहिणींना सुद्धा 1500 रुपये 21 वर्षापेक्षा जास्त जिच्या वय असेल 60 वर्षापर्यंत तिला 1500 रुपये मिळतील. ज्येष्ठ लोकांना याच्या पुढे तीर्थक्षेत्रांना सुद्धा शासनाच्या पैशानेच पाठवलं जाईल. शेतकऱ्याचं 7.5 हॉर्सपॉवरपर्यंतचं विद्युत बिल माफ करण्याचा धोरणात्मक म्हणजे ऐतिहासिक निर्णय सरकारने घेतला.
मागेल त्या शेतकऱ्याला सौर वीज पंप देण्याचा सुद्धा निर्णय घेतला आणि अशा असंख्य लोकहिताचे निर्णय या सरकारने घेतलेले आहेत, ते जनतेपर्यंत पोहोचवले गेले पाहिजेत म्हणून आज ही पत्रकार परिषद आहे. आणि आपल्या माध्यमातून मी विनंती करेल की सरकारच्या सगळ्या योजना या अतिदुर्गम भागामध्ये सातपुड्याच्या माथ्यावर राहणाऱ्या आदिवासीला सुद्धा कळलं पाहिजे का तिचा अधिकार काय आहे आणि तो अधिकार तिला मिळाला पाहिजे, अशीच आमची भूमिका आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सगळे मिळून प्रयत्न करूया असं मला वाटतं. जागा वाटपाचं अजून तिथं ठरलेलं नाही, पण पक्ष जो निर्णय घेईल तो शेवटी आम्हाला मान्य राहील. पण आम्ही मागणार, आम्ही तर नवापूरची मागितली, अक्कलकुव्याची आमची हक्काची आहे, नंदुरबारची जर आम्हाला दिली तर एखाद्या वेळेला ते बदलतील, मग दुसरी जागा ते मागतील, अदला बदल होते जागेचा. काय होईल, पक्ष जो निर्णय घेईल तो पक्ष एकतर्फी निर्णय घेणार नाही, आम्हालाही बोलवेल, कारण पक्षाने एकतर्फी निर्णय घेतल्याने किंवा उमेदवार सर्वसंमतीने न ठरवल्यामुळे लोकसभेला परिणाम भोगावे लागले पक्षाला. त्याच्यामुळे आता कार्यकर्त्यांचा सुद्धा मान आहे आणि भविष्यामध्ये सर्वसंमतीनेच उमेदवार ठरवले जातील असं मला वाटतं. डॉक्टर विजयकुमार गावितच पक्ष बदलणार आहेत असं म्हणतात लोक, मग ते जर दुसऱ्या पक्षात गेले तर मी महायुतीमध्ये राहिलो तर माझा विरोध राहीलच. तर काय होईल आता, किंतु परंतु मध्ये काही अर्थ नाही, जसं जसं घडेल तसं तसं बघत राहा.